पद नसताना बी ते आमची द- आले, त्यांनी जेवण दिलं, चहा वगैरे दिले, त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं, किराणा वाटला.
आम- आमची एवढीच इच्छा आहे का सोमनाथ भाऊ बहुमताने निवडून यावे आणि येणारच.
सर्व माझ्या शांत डोक्याने करतोय. समोरचे माझ्या खूप अपप्रचार करताय, पण मी त्यांना एकच सांगू इच्छितो का तुम्हाला जे काही तुम्ही जे काम केलं असेल ते तुम्ही लोकांना दाखवा, माझा अपप्रचार करू नका. तुम्ही जर तुम्ही काम केलं असेल तर तुम्हाला मला घाबरायची गरजच नाही. प्रभागात काम म्हणजे आमच्या प्रभागामध्ये कामचं झालं नाही, तेव्हा बदल काय करायचा? सर्व नवीनच कामं करायचे आम्हाला. मला जे मला जे प्रेम भेटतंय तर मला आजच वाटतं ते उद्या काही होऊ, पण मला माणसं जे मोलाचे भेटले हे खूप आहे.
शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं निवडणुकीला सामोरे जाणाऱ्या उमेदवारांचा प्रचार आता शिगेला पोहोचला असून अनेक प्रभागांमध्ये महायुतीसह इतर पक्षांच्या उमेदवारांसमोर प्रामुख्यानं अपक्ष उमेदवारांचे आव्हान उभे राहत असल्याचं चित्र आहे. अपक्ष उमेदवारांनी देखील प्रचारात आघाडी घेत कडवे आव्हान उभे केले आहे. प्रभाग क्रमांक चार मधील अपक्ष उमेदवार सोमनाथ विष्णू कोते यांच्या प्रचारार्थ माता भगिनींनी तसेच तरुणांनी आणि मतदारांनी सहभाग घेत घरोघरी मतदारांच्या भेटी घेत किटली चिन्हावर बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी सोमनाथ कोते यांना ठिकठिकाणी महिला भगिनींनी औक्षण करत विजयासाठी शुभेच्छा देत आशीर्वाद दिले. तर आमच्या प्रभागातील हक्काचा माणूस आणि कायम सर्वसामान्य जनतेसाठी धावून जाणारा उमेदवार आम्ही उभा केला असून प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचे आवाहन यावेळी महिलांनी केले. तर सोमनाथ कोते यांनी विरोधकांवर निशाणा साधत गेल्या वीस वर्षात आम्हाला फक्त आश्वासने भेटली, प्रभागातील कोणतीही कामे झाली नसल्यानं माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला उमेदवारी करण्याची वेळ आल्याचं सांगत मतदारांचा उत्साह पाहता परिवर्तन अटळ असून आजच माझा विजय निश्चित झाल्याचं सोमनाथ कोते यांनी सांगितलं.
चार नंबर प्रभागमध्ये अं, चार नंबर ब मध्ये मी सर्वसाधारण फॉर्म भरलेला आहे आणि बदल असा घडवायचा आहे की आमच्याकडे आजपर्यंत जे कामच झाले नाही ते कामासाठी मी तिथं जाणार आहे फक्त. आणि मला विश्वास आहे का जी माझ्या मागं जे सर्व मा- आशीर्वाद आहे या आशीर्वादाने या प्रेमाने मला पुढे जात ने- नेतील, मला हे मतदानही खूप करतील आणि बाबांच्या आशीर्वादाने जर झालं तर शिर्डीमध्ये सर्वात जास्त मतांनी अं, निवडून द्यायची आशा करतो. मला म्हणजे मी कधी राजकारणात नव्हतो, मी राजकारणी माणूस नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी पहिल्यांदा जे इथं आलो, इथं आल्यानंतर अं, मला जे प्रेम भेटतंय तर मला आजच वाटतं ते उद्या काही होऊ, पण मला माणसं जे मोलाचे भेटले हे खूप आहे. हा. आज जे मी प्रभागामध्ये फिरतो आहे मला जेवढं प्रेम भेटतंय, जेवढं आशीर्वाद भेटतंय, तर अं, ज्या माझ्या औक्षण रूपी जे मला आशीर्वाद भेटताय आणि मी असं मला एकही व्यक्ती भेटला नाही की मला अं, त्यांनी सांगितलं का बा तुम्ही भाऊ का काही कारण कशासाठी उभं राहायचं असं मला कोणीच विचारलं नाही. फक्त मला ज्यांनीही सांगितलं का भाऊ तुम्ही उभे राहिले आम्हाला खूप आनंद झाला, सर्वांचं मला प्रेम भेटतंय आणि लोक असं समोरच मला हा म्हणत नाही तर मनापासून माझ्या बरोबर आहे, ते खूप मला आनंद आहे.
प्रभागात काम म्हणजे आमच्या प्रभागामध्ये कामच झालं नाही तेव्हा बदल काय करायचा? सर्व नवीनच कामं करायचे आम्हाला. आमच्या ज्या समस्या आहेत त्या आमच्या पहिल्यापासून आहेच, आमच्या समस्या आहेत त्या समस्या आम्ही करणारच आहे. म्हणजे त्यांनी ज्या पूर्ण नाही केल्या त्या मला पूर्ण करण्यासाठी मी तिथं जाणार आहे. कारण आमचे ज्या असेल आम्ही वीस वर्षापासून भांडतो, आम्ही भांडतो पण आमच्या कोणीच लक्ष दिलं नाही आणि आमच्या पूर्णही झाले नाही. फक्त आता जे उमेदवार राहिले त्यांनी काही कधी काही कामच केलं नाही. ते येऊन सांगता का आम्ही असं काम करू तसं काम करू, पण बाबांच्या कृपेने मला बाबांचा एवढा आशीर्वाद आहे की माझी निवडणूक जी मी लढतोय ही पहिलीच निवडणूक लढतोय आणि मला जे प्रेम भेटतंय ते खूप प्रेम भेटतंय आणि मी ही निवडणूक सर्व माझ्या शांत डोक्याने करतोय. समोरचे माझ्या खूप अपप्रचार करताय, पण मी त्यांना एकच सांगू इच्छितो का तुम्हाला जे काही तुम्ही जे काम केलं असेल ते तुम्ही लोकांना दाखवा, माझा अपप्रचार करू नका. तुम्ही जर तुम्ही काम केलं असेल तर तुम्हाला मला घाबरायची गरजच नाही. तो का मला गरजच नव्हती उभी राहायची. मी व्यावसायिक माणूस आहे आणि मी वारंवार त्यांना भेटतो आणि ह्या कामासाठी आम्हाला जिथं जायचं असतं तिथं हे लोक तिथपर्यंत आम्हाला कधी पोहोचूनच देत नाही. कारण यांचं असं आहे का पहिले तुम्ही आमच्याकडे आले पाहिजे, आमच्याकडे दहा वेळेस तुम्ही आले पाहिजे, आमच्याकडे तुम्ही तासन तास बसले पाहिजे, यांची अशी अपेक्षा आहे. आणि इथं जो मत मतदार बंधू आहे, इथं जे माझे ज्येष्ठ मंडळी आहे, हे सर्व लोक त्यांच्याकडे जाऊन जाऊन तास तास बसून यांनी त्यांचे वेट केलेले. पण माझ्यासाठी हे सर्व माझे घरातले माणसं आहे, माझं घर त्यांच्यासाठी सदैव खुलं आहे. त्यांनी रात्री मला कधीही फोन करू, त्यांनी इथून मागे त्यांनी माझा इतिहास पाहिलेला आहे. मी राजकारणात नव्हतो तरी त्यांनी मला कधीही फोन केला, मी त्यांच्यासाठी हजर आहे. तर आमचा काम करायचा उद्देश म्हणजे असा, आमच्याकडं रस्ते असतील, पाण्याचा विषय असेल किंवा आमच्याकडं सर्व म्हणजे आम्हाला जर काही वाईट वाईट काळ वाईट काळाची काही काही घटना घडली तर आम्हाला इथून तीन तीन किलोमीटर जावं लागतं अंत्यविधीला सुद्धा. एक तो विषय झाला, अंगणवाडीचा विषय झाला, रस्त्यांचा विषय झाला, पाणी पाण्याचा विषय झाला, हे सर्व गोष्टी. आणि थोडा जरी पाऊस आला तर आमच्या प्रभागात सर्वत्र पाणी होतं, त्याचं काहीच नियोजन नाही आहे. आणि इकडं शेती भाग असून सुद्धा इकडं पाणी साचतं, पण त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नसतं. फक्त काही येता नंतर दोन दिवस झाले तीन दिवस झाले का सांत्वन करायला येता फक्त, पण ते फक्त त्यांचं राजकारणी सांत्वन असतं, बाकी काहीच नाही. आणि आता विषय असा आहे, समस्या तुम्हाला सांगायच्या म्हटलं तर समस्या कमीच नाही, फक्त आता ते आश्वासन देत आहे, त्यांनी इथून मागं पण आश्वासन दिलेलं आहे, पण मला आश्वासन द्यायची यांना सगळ्यांना विश्वास आहे, हे माझे सर्व घरातली मंडळी, मला आश्वासन द्यायची गरज नाही, मला फक्त काम करायचं आहे आणि ते मी काम करून दाखवणार आहे. मी बोलून दाखवण्यापेक्षा मी शंभर टक्के प्रभागात काम करीन. मी सर्वांना हे एकच आश्वासन आश्वासन दिलेलं आहे, मी काम करणार पण सगळ्यांची मला साथ पाहिजे. मी बाकीच्या उमेदवारासारखं म्हणतच नाही तुमचं काम मी शंभर टक्के करणार, मी म्हणतो माझ्या कामाबरोबर तुम्ही मला बरोबर पाहिजे आणि जनता माझ्या बरोबर असला तर शंभर टक्के सर्व काम मार्गी लागणार. आता माझं प्रभाग क्रमांक चार आहे, मी चार सर्वसाधारण ब मध्ये उभा आहे. माझं चिन्ह आहे अपक्षमध्ये किटली, चहाची किटली माझं चिन्ह आहे.
मतदारांना एवढंच आवाहन करतो की तुम्ही एक कमी कालावधीमध्ये, मी राजकारणात नसताना मला कमी कालावधीत तुम्ही मला इतकं प्रेम देताय, असंच प्रेम मला तुम्ही टिकून ठेवावं आणि ह्या प्रेमाला मी कुठंतरी ऋण फेडता येईल मला, या एवढी तुम्ही मला संधी द्यावी.
माझं नाव आहे सुनीता संजय बडे, मातोश्री नगरची मी. आणि पिंटू भाऊ बी आमच्या शेजारी राहत्या. आमच्याकडे पाणी आलं तर कोणी ढुकून पाहायला आलं नाही. पिंटू भाऊला काही पद नसताना बी ते आमची द- आले, त्यांनी जेवण दिलं, चहा वगैरे दिले, त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं, किराणा वाटला. लोकांची भावना आहे अं, पिंटू भाऊला निवडून द्यावा म्हणून. आणि हा त्यांची निशाणी आहे किटली, सगळ्यांनी किटलीला मतदान करावं म्हणून.
हा,
आणि आम्हाला विश्वास आहे ते येतीलच म्हणून, हे निवडून येतील म्हणून.
तर सोमनाथ भाऊ निवडून येतील म्हणून. माझं नाव वैशाली विलास गोंदकर. आम्हीच उमेदवार शोधलाय, सोमनाथ उर्फ पिंटू कोते, विष्णू कोते. तर त्यांनी ना कामं पण आता चालू केलेले आहे. इथून पुढं पण ते इतके काम कर, त्यांना पदाची नाही आहे पण कामाची पावती पाहिजे त्यांना. याच्या आधी पण तुम्हाला सांगते, आमच्या तिकडं पाणी आलेलं होतं मातोश्री नगरमध्ये, त्यांनी दोन दिवस अक्षरशः दोन दिवस त्यांनी याच्यात हे केलं. आमच्या इथल्या एक अं, महिलेची डिलिव्हरी होती, त्यांना जायला पण रोड नव्हता, ट्रॅक्टरमध्ये त्यांना याच्यात नेलं, हॉस्पिटलला नेलं. अं, इतकं पाणी आलं होतं तर फार अक्षरशः घराने पाणी होतं बायांच्या. आम्हा आमची एवढीच इच्छा आहे का सोमनाथ भाऊ बहुमताने निवडून यावे आणि येणारच.
आम्ही सोमनाथ भाऊला उभा केलेलं आहे, त्यांना भरघोस मताने निवडून द्या.